नमस्कार मित्रांनो, तेलुगू चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते आणि पद्मश्री सन्मानित कोटा श्रीनिवास राव यांचं आज वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी हैदराबाद येथे दीर्घ आजाराने निधन झालं. त्यांच्या जाण्याने संपूर्ण चित्रपटसृष्टीवर शोककळा पसरली असून अनेक नामवंत कलाकारांनी त्यांच्या निधनावर शोक व्यक्त केला आहे. अभिनेता विष्णू मांचू यांनी सोशल मीडियावर कोटा राव यांचा एक फोटो शेअर करत लिहिलं, शब्दांपलीकडचा एक महान कलाकार श्री कोटा श्रीनिवास गुरु यांच्या निधनाने मन खूप हळवं झालं आहे. ते ज्या भूमिकेत असायचे ती भूमिका जिवंत व्हायची. विनोद, खलनायकी किंवा गंभीर व्यक्तिरेखा त्यांनी प्रत्येक पात्रात विलक्षण रंग भरला. त्यांचं हास्य, त्यांची कला आणि आत्मा आपल्या स्मृतींमध्ये सदैव जिवंत राहतील, असं त्यांनी म्हटलं. मिळालेल्या माहितीनुसार कोटा श्रीनिवास राव हे गेल्या काही दिवसांपासून वयोमानानुसार काही आजारांनी त्रस्त होते. रविवारी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. कोटा श्रीनिवास राव यांनी एकोणावीसशे अठ्याहत्तर साली प्राणम खरीदू या तेलुगू चित्रपटातून अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. त्यांनी तेलुगू, तमिळ, मल्याळम, कन्नड आणि हिंदी अशा विविध भाषांतील पाचशेहून अधिक चित्रपटात काम केलं. त्यांच्या निधनामुळे संपूर्ण सिनेमासृष्टीवर शोककळा पसरली आहे.